हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग नाही, गुड नाईट, कारण आता घड्याळात किती वाजले माहिती का? 1:45 वाजलाय. आणि मी तर बाबा ड्रेस चेंज करून घेतला. आमची कनकबाई आहे तयार माझ्या मागे. आता चला, रुखवंत मांडण्याचं काम करायचं आहे. आम्ही आहोत तयार. बरेच जण आपल्या आपल्या ड्रेसवरती येऊन गेलेले आहोत, त्याप्रमाणे आम्हीही आलेलो. आ?
यांना नका घेऊ आपल्या.
नाही नाही, सगळ्यांना घ्यावं.
कमीत कमी नाही, ते वन पीस मध्ये डायरेक्ट.
वन पीस म्हणजे काय?
तो एकदम फॅशनेबल वन पीस.
वा वा वा, नक्की नक्की. त्यामुळे आम्ही बाबा साधे सुधे लोक आहे ना, लागीन टॉपवरच आलोय. चला, रुखवंत मांडूया आणि कोणाकडचं काय काय आहे तेही सांगते तुम्हाला. आम्ही जे टेबल्स असतात जेवायचे ते मांडून ठेवलेले आहेत आणि आता रुखवंत मांडण्याचं आमचं काम चाललेलं आहे. कोणी काय काय दिलं हे मी तुम्हाला थोडक्यात सांगेलच आणि रुखवंत देखील मांडते. पौन वाजलेला आहे, पौन, आणि आता आम्ही रुखवंत मांडतोय. आली प्रज्ञाताई देखील आलेली आहे, सगळेजण आले. चला, रुखवंत मांडूयात छान छान, बरं का.
सर्वांनी बघा, आता रात्री 1 वाजत आलेले आहेत, पण अजूनही रुखवंताचा जो सामान होता तो ठेवलेला नव्हता, म्हणून सर्वजण बघा आपला आपला रुखवंताचा जो सामान आहे तो बघा कसं एकदम छान पद्धतीने ठेवत आहे. भांडे वगैरे देवघरातले छान घंटे वगैरे. आणि त्याचबरोबर बघा माझी ताई Kajal ताई आणि प्रज्ञाताई किती छान पद्धतीने बघा सामान. ती बाहुली बघा कसे हलते. अरे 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 अरे, सरळ सरळ. त्याचबरोबर हे बघा नाव, रचिता आणि प्रतीकचं शुभ विवाह. त्याचबरोबर हे रुखवंताचं सामान बघा एकदम छान. देवघर.
ताई कुठे बसलाय दोघी?
आमचे जिजू बघा खूप छान पद्धतीने, हे बघा तयारी त्यांची. राधे राधे. त्याचबरोबर एका प्रकारचं लोणच्याचे सगळं बरण्या छान, दोन लोटे, बैलगाडी. समय पहा.
सहा सहा. ताई, हिला कोपऱ्यात ठेव बांधलेला.
समय बघा किती छान आहे आणि सर्व मंडळी आपली एकदम छान पद्धतीने काम करत आहे. थोड्या वेळानंतर अजून खूप मंडळी येणार आहे, तर मी थोडं स्टॉप करतोय आता.
इथे सगळे लागलेले रुखवत मांडणीमध्ये आणि मस्त सगळ्या वस्तू ठेवल्या गेल्या.
इकडे इकडे
बस फिनिशिंग बाकी आहे.
बरोबर आहे.
वाव.
दुल्हनचं पण आहे आणि उलनचं पण आहे, नाही जाणणार का आता? अरे हे बॉसचं काय कामाचं ते? बॉसच्या बाजूला जा.
दाखव इकडे, इकडे. मला बघू दे एकदा. काय?
काजलताई, साखर खाऊ घाल इकडे.
वडे का वडे वडे नाही खायचे नाही रे.
कसे लागले?
छान झाले बरं एकदम. डोळे बंद केले.
धीरे धीरे धीरे, हळू हळू हळू.
पराठा घे पराठा.
हळू.
मस्ती करू नका आता, चला झोपायला.
पनीरची भाजी आहे, पनीर.
यार.
Kajal,
ती दाखव.
अगं नुसतं पराठा आहे, मला त्याच्याशी काही
अरे हे बघ, हे पनीर. अगं, हे पनीर, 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 पनीर.
तुला खायची का?
सगळं तिकडे.
बॉईल खायचे का? काजल, हिला पण.
तीर्थ.
हा, समयच्या आजूबाजूला.
काकू, काकू वरून वाटते घालून काय?
हा, इकडे.
काकू काय खातो? काकूला काय आवडतं? काकूला काय आवडतं?
खानदेशी तिखट.
तिखट, मग भाजी पोळी, लाडू. यांना लाडू आवडतो रे. काय कामाचे लोणचं.
बनव, येतं का बनवता?
काकू, तुमच्याकरता काय बनवू? मसाला तिखट.
मला लगेच गाणं आठवलं.
नाही आहे.
बेलाच्या झाडाखाली.
काकू, तुमच्याकरता भात बनवू का साधा मसाले भात?
या काकूसाठी.
तू काय बनवणार आहे?
आम्ही कुठेही मस्ती करू शकतो आणि कशाही प्रकारची मस्ती करू शकतो, याचं उदाहरण आहे. भाई.
अरे अरे, कढी कढी. एक मिनिट, एक मिनिट. काकू, पाणी घ्यावं. काकूला, काकूला पाणी देतो मी काकूला.
मला एक गोष्ट सांग. दे दे दे. मला तहान लागलीच होती. मला तहान लागलीच होती.
ताई, इथं काय करायचं होतं, ताई?
झालं का काम सुरू? नाही नाही.
पराठा नाही, एक कॉफी पाहिजे, कॉफी.
काम करा काम.
ताई, उद्या पण
त्या डब्यात टाक बाबा. मला दादा विचारतील उद्या.
बिल किती झालं?
पंचामृत, पंचामृत.
अरे बिलकुल द्या.
सत्यनारायण पंचामृत, सत्यनारायण पंचामृत.
धन्यवाद. जायचंय कधी आपल्याला तिकडे?
ए, आता काजल झालं.
नाही झालं.
लोणचं, जेवण लोणचं नाही.
आता तिला जी अन्न आपण चादर देतो आहे, ती चादर
ती काय?
म्हणजे
ती ओपन करू शकत.
काय करतो?
हे नुसते इकडे बसले आणि आम्हाला सांगताय, गाईड करताय. गाईड करणारे लोकच खूप आहे. स्टार्ट स्टार्ट सांग ना.
हे बघा, बाबा काकांकडनं हे मिळालेले आहे डबे, 6 डबे आहेत. त्यानंतर आम्ही घेतला आहे तिच्यासाठी हा डिनर सेट, ज्यामध्ये 6 ताटं, 12 वाट्या, नंतर या 6 डिश, 6 ग्लास, या पोहे खायच्या 6 डिश आणि 6 चमचे आहेत. असा हा सुंदर डिनर सेट आहे, 42 पीसेस. त्यानंतर सध्या सगळ्यांना बसायची जास्त गरज आहे म्हणून घेतले बसके तांबे. त्यानंतर चहा, कॉफी, टी आपण यातलं काहीही घेत नसलं म्हणून समोरच्याला देऊ नये असं काही नाही. चहा, कॉफी आणि टी बरोबर आहे, असे दिले. त्यानंतर आहे चहा करण्यासाठी नाही, हे दुधाचं पातेलं आणि हे चहाचं पातेलं.
एवढं
अगं एवढंसं म्हणजे त्या घरात
ओके
आहेत लोक 4 आणि 4 पैकी 3 चहा घेतात त्यांना हे. आणि अर्धा लिटर आरामात दूध भावे.
वा यार.
पुढे
पुढे
तेल आणि तेल होता,
तूप होता.
याच्यासाठी. त्यानंतर अतिशय उपयुक्त वडे करण्यासाठी झारण, पनीरची भाजी आणि पराठा. घ्या पराठा, घ्या पराठा, असा पराठा. पुढे या. हे आहे पानदान.
त्याच्यात भरलंय का काही?
नाही नाही, अहो लुटू नका रे आम्हाला. त्यानंतर फेण्या, अनारसे आहे, त्याच्यात आम्ही वेगळे वेगळे डिझाईन केले. मात्र हे सगळं पॅकिंग कसं केलंय तुम्हाला माहितीच आहे, बघा सरकणार नाही. त्यानंतर हे आहेत लोणची, 6 प्रकारचं, त्याच्यात मुरब्बा आहे, कैरीचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, त्यानंतर हे पण आहे कैरीचं लोणचं, लिंबाचं लोणचं, तिळाची चटणी वगैरे. आपल्याला देवघर द्यायचं असतं हे. त्यानंतर आपलं पोतं व्हायचे असतात ना, ओझं वाहणे म्हणतात, तसंच बैलगाडी दिली आणि 6 पोते करून दिलेले आहेत. हे आहे सँडविच टोस्टर म्हणतात का प्रज्ञाताई? Sandwich maker.
Sandwich maker.
Okay, हे आहे सँडविच मेकर जे प्रज्ञाताईने दिलंय आबोलीला. त्यानंतर हे आहे प्रेस्टीजचं पॅन आहे हा, ते 3 सेट आहे, यामध्ये हे 3 सेट दिसत असतील. हे दिलं आहे नंदा आत्या नाशिकने. ते ब्लेंडर आहे, न्यूट्री ब्लेंडर, ते दिलंय रत्ना आत्या नाशिकने. समई तियाचा महादेव, स्वस्तिक दोघं आणि पाऊल हे दिलंय प्रज्ञाताईने. आणि मोत्याच्या रांगोळ्या मांडायच्या होत्या, या आमच्या घरच्याच आहे बरं का, या कोणीही दिलेल्या नाही. बापडे स्वतःचं प्रमोशन का नाही करायचं?
हे राहिलं.
चल चल चल.
रचिता प्रतीक हे नाव प्रज्ञाताईने टाकलंय. सुंदर. हे आहे लोकरीचं बनवलेलं विणलेलं केळीचं ताट आहे. यामध्ये तुम्ही बघाल तर तुम्हाला अगदी मिठापासून कोशिंबीर, त्यानंतर करंजी, लिंबू, नंतर चकल्या दिसत आहे, कुरडई दिसते आणि <clears throat> साधं वरण भात आहे, तुम्हाला केशरी भात, असं सगळं लोकरीचं विणलंय. आमच्या पंढरपूरच्या आजींनी ते दिलेलं आहे. ही पर्सही त्या आजींनीच विणलेली आहे, सुंदर अशी. हे बघा, अशी पर्स आहेत.
कसलं भारी.
आजींनी विणलेली आहे आणि अशाच आमच्यासाठी देखील दिल्या आहेत. त्या घरी आहे, मी दाखवेल तुम्हाला. हे स्वेटर आहे, आबलीसाठी आजींनीच विणलेलं आहे. उसके आगे हे आहे बेडशीट. त्यानंतर ही आहे मल्टी कढई, जी आमच्या वंदना काकूंनी दिलेली आहे. याचा उपयोग भरपूर होतो. यामध्ये तुम्ही भाजी करू शकता, आप्पे करू शकता, इडली करू शकता, ढोकळे करू शकता. असं इकडे ये, इकडे ये, माझ्या इकडे नाही आहे. हे आहे ब्लेंडर, इलेक्ट्रिक ब्लेंडर आहे, जे अशोक काकांनी दिलेलं आहे आबोलीला. हे आपण टेबल क्लॉथ म्हणू शकतो किंवा आसन म्हणूनही याचा उपयोग करू शकतो, ताटावर झाकण्यासाठी करू शकतो. हे पण विणलेलं आहे. ही आहे तुळस, ज्याला रोज पाणी घालावं आणि झाड मोठं करावं. ही बाहुली आहे, तिला सुद्धा सुंदर आजीने विणलं आहे आणि तिला बघा असा मस्त ड्रेस घेतलाय आणि त्याच आजीने विणून पाठवलेला आहे
तोरण.
तोरण. सो असं हे आहे रुखवंत. सो गाईस, चला, रुखवंत सगळं मांडलं गेलेलं आहे व्यवस्थित आणि आता घड्याळ 1:15 वाजलेला आहे. सगळेजण पळतोय. चला, बाय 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 बाय. आणि आता आम्ही पण झोपतोय. मला व्हॉट्सअपला मेसेज येतोय, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बोल. आम्ही मस्त ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केली, तर मला माहिती आहे ना, आम्ही ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केली. आईस्क्रीम खाया हमने.
हमने वो थोड़ा बहुत कुछ खाया.
चला, हा व्हिडिओ इथेच थांबवते. यामध्ये ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन आणि रुखवंत तुम्हाला दाखवलेलं आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या लग्नाचा व्हिडिओ आहे बरं का, नक्की बघा. बाय.